नमस्कार, S News महाराष्ट्रमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत. ऐतवडे बुद्रुक येथे बालचमूनी भरवला आठवडी बाजार. वाळवा तालुक्यातील ऐतवडे बुद्रुक येथे जिल्हा परिषद शाळेच्या विद्यार्थ्यांनी भरवला आठवडी बाजार. या बाजारामुळे विद्यार्थ्यांच्या मध्ये व्यावहारिक आकडेमोड, पैशांची देवाणघेवाण कशी करावी हे शिकता आले. या बाजारामध्ये मुलांनी वेगवेगळ्या भाजीपाला, त्यामध्ये मेथी, कोथिंबीर, मिरची, टोमॅटो, गाजर, शेवग्याची शेंग, कांद्याची भाजी तसेच फळे, त्यामध्ये चिकू, पेरू, केळी तसेच वडापाव, भजी, आंबोळी, उत्तापा, चहा, सोलकढी अशा विविध पदार्थांनी आठवडी बाजार बालचमूनी भरवला होता. या बाजाराचे उद्घाटन लोकनियुक्त सरपंच सुभाष कुंभार, उपसरपंच संदीप गायकवाड यांच्या हस्ते करण्यात आले. यावेळी ग्रामपंचायत सदस्य महेश कांबळे, रोहित माळी, शाळेचे मुख्याध्यापक अधिकराव काटे, शिक्षिका अनिता कदम, स्मिता पाटील, प्राजक्ता पाटील, सीमाताई पाटील, प्राजक्ता काळुगडे तसेच शाळा व्यवस्थापन समिती अध्यक्ष सोनाली चेंडके तसेच बाबासाहेब गायकवाड व ग्रामस्थ महिला उपस्थित होते. S News महाराष्ट्रासाठी राजेश कांबळे, सांगली जिल्हा न्यूज प्रतिनिधी.
आज जिल्हा परिषद शाळा ऐतवडे बुद्रुक या ठिकाणी बालचमूंचा आठवडी बाजार भरवण्यात आलेला आहे. या बाजारचा मुख्य उद्देश म्हणजे मुलांना शाळेमध्ये शिकवलं जाणारं गणित आणि ॲक्च्युअल व्यवहारामध्ये वापरलं जाणारं गणित यातला फरक कळावा आणि व्यवहारातली आकडेमोड त्यांना सहजपणे करता यावी यासाठी या बाजाराचं आयोजन केलेलं आहे. या उपक्रमामध्ये आमच्या शाळेत सहकारी यांचं मोलाचं सहकार्य लाभलेलं आहे. या बाजाराचं मुख्य आकर्षण म्हणजे खाऊ गल्ली, म्हणजे विद्यार्थ्यांनी विविध प्रकारचे पदार्थ इथं करून आणलेले आहेत. त्याचबरोबर वेगवेगळ्या प्रकारच्या भाज्या, खेळणी असे वेगवेगळे स्टॉल या ठिकाणी मांडलेले आहेत आणि विद्यार्थ्यांना व्यवहारातलं गणित सहज करता यावं, त्यांनी जो माल आणलेला आहे विकण्यासाठी त्याच्यासाठी त्यांना किती खर्च आला आणि तो विकल्यानंतर त्यांनी किती रुपये मिळवले याच्यातून नफा आणि तोटा हे त्यांना समजावं यासाठी या उपक्रमाचं आयोजन केलेलं आहे. या बाजारामध्ये मुलांनी विविध प्रकारच्या पालेभाज्या आणि फळभाज्यासुद्धा आणलेल्या आहेत. याच्यामध्ये शेवग्याच्या शेंगा, टोमॅटो, गाजर, काकडी, त्याचबरोबर मेथीची भाजी, कांद्याची भाजी, त्याचबरोबर फळेसुद्धा आणलेले आहेत. चिक्कू किंवा खाऊचे पदार्थसुद्धा आणलेले आहेत, जे बेकरीमध्ये मिळतात किंवा त्यांनी घरी स्वतः बनवलेले असे विविध प्रकारचे खाऊ, इडली सांबर असेल, डोसा असेल, आंबोळी असेल, चहापासून अगदी सोलकडीपर्यंत विविध प्रकारचे पदार्थ आपल्याला खाऊ गल्लीमध्ये सुद्धा पाहायला मिळत आहेत. या बाजारासाठी गावातील सर्व ग्रामस्थ, पालक यांनी सुद्धा भेट दिलेली आहे. अगदी त्यांनी सुद्धा आवडीनं यामध्ये पदार्थ विकत घेणे, फळं किंवा भाज्या विकत घेणे अतिशय चांगल्या प्रकारे पालकांनी इथं सहभाग दर्शवलेला आहे.